नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जे आंतरपीक घेतो त्याचे आपल्याला नेमके फायदे काय आहे? तर जमिनीची सुपीकता सुधारते व उत्पन्नात दुप्पट वाढ होते. चला तर मग पाहूया आंतरपिकाविषयी सविस्तर माहिती.
आंतरपीक म्हणजे दोन किंवा त्यापेक्षा जास्त पिके एकत्र ठराविक अंतरावर एकाच शेतामध्ये घेणे म्हणजेच आंतरपीक होय. आंतरपिके घेताना एक मुख्य पीक आणि दुसरं दुय्यम पीक अशा प्रकारे घ्यावं लागतं. मुख्य पिकाला काढणीसाठी किंवा पक्वतेसाठी वेळ लागतो, तोपर्यंत दुय्यम पिकाची काढणी होऊन जाते आणि अशा प्रकारे अन्नद्रव्ये आणि ओलावा याची स्पर्धा न होता पिकाची वाढ पूर्ण होऊन आपल्यास अधिक उत्पादन मिळते. उदाहरणार्थ तूर, तूरमध्ये सोयाबीन हे आंतरपीक म्हणून घेता येतं, तसेच ज्वारीमध्ये करडी म्हणून आंतरपीक घेता येतं. फळबागेमध्ये सुरुवातीला दोन वर्ष फळबागेची वाढ होईपर्यंत विविध प्रकारचे छोटी आंतरपिके, उदाहरणार्थ भाजीपाला, कांदा, त्यानंतर लसूण वगैरे अशा प्रकारचे आंतरपिके घेता येतात. फळबागेमध्ये आंतरपीक घेतल्याचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे फळपिकाचं उत्पन्न यायला दोन वर्षे किंवा तीन वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त काळ लागतो. तोपर्यंत शेतामध्ये उपलब्ध असलेल्या जागेचा वापर आणि संसाधनाचा वापर करून उत्पन्न जर घेतलं तर त्यापासून मुख्य उत्पन्न येईपर्यंत शेतकऱ्याला दुय्यम उत्पन्नापासून उत्पन्न मिळते आणि त्याचा फायदा होतो. आंतरपिकाचे बरेच फायदे आहेत. त्यामध्ये वर्षातून दोन किंवा तीन वेळा पिके घेता येतात. त्यानंतर जमिनीतील अन्नद्रव्ये ओलावा याचा उपयोग करून घेता येतो. मशागतीवरील खर्च कमी होतो. विपरीत हवामानामध्ये एखादं तरी पीक शेतकऱ्याच्या हाती लागतं. जमिनीची सुपीकता सुधारते आणि उत्पादन वाढते आणि एकंदरीतच पिकावरील खर्च कमी होऊन नफ्याचं प्रमाण वाढते.
तर शेतकरी मित्रांनो, शेतीविषयी असे माहिती देणारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.